लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
मजुरांचा प्रसंग सांगा काका.
हां, मजुरांचा प्रसंग म्हणजे आमच्या पवनूरवरून दर्शनासाठी जाणारी जे महिला मंडळ मजूर होतं, त्यांनी विचार केला का आपण बा टाकरखेडला लहानुजी महाराजाच्या दर्शनाला जाऊ.
हां. हं. बरं.
काही मजुराचा विचार असा झाला का बा आपण आता हंगाम करून नंतर जाऊ.
हं. हं.
काही त्या त्यापैकी काही जणांनी सांगितलं का नाही आता आपलं काम तर नेहमीच राहणार आहे, तर आपण आताच जाऊ.
हं.
मग हे सगळे मिळून गेले.
हं.
तर त्यावेळेस महाराज यांचे उद्गार बोलले, म्हणे लक्ष्मीबाई इथं कायले आली, पहिले गव्हाचा हंगाम करते नंतर येते.
हां. <laughs> असं काय?
हो, त्यावेळेस मग हे तिथं जायला तो साक्षात्कार झाला का बा महाराजांनी आपल्या मनातले हृदयग्रस्त शब्द उद्गारले, हे नतमस्तक झाले.
हां. हो.
त्यावेळेस महाराजापाशी काही हे नतमस्तक होऊन दर्शन घेऊन या परतल्या. आणि मग तेव्हापासून त्यांची श्रद्धा अशी झाली, आमच्या इथले बरेचसे लोक हरसाल दर्शनं घेतल्याशिवाय राहायचे नाही.
असं काय. असं काय.
पण गावातले सगळे मंडळी, असं गाव आमच्या मा लोक नाही राहिले का बा दर्शन घेतल्याशिवाय. तर हा कार्यक्रम आम्ही महाराज हयात होते तोपर्यंत हरसाल नियमन करत असो.
असं काय.
महाराज गेल्यावर मी सुद्धा जात नाही, कधी कधी जातो कधी कधी जात.
अच्छा. हो.
तर आता तर बरीचशी व्यवस्था झाली, त्यावेळेस काही नव्हतं.
हो.
महाराजाचे अनेक प्रसंग आहे. महाराजाचे असे प्रसंग सांगायला बसलो तर अगदी एक <laughs> कित्येक हे होईल.
बरं.
महाराज असं होतं का जे भविष्यात काय घडणार आहे तेही बोलून टाकायचे.
हं.
म्हणून ते आम्ही त्याच्यात आरतीमध्ये उद्गार काढू, आरती करो संतन की, लहानुजी गुरु की, प्यारे भगवन की, आरती करो संतन की. निकला सूरज पूर्व दिशा में, वैसे आए भांडे कुल में, करके लीला विचित्र जग में, शिव मूर्त है प्रभु की, आरती करो संतन की. चित्तात बसलं ते शब्द खंडत नसते महाराज.
हो, बरोबर.
चित्त जर त्याचं दृढ असलं तर महाराजाचा असा मोठा चमत्कार आहे. त्यावेळेस महाराजाचा एक माझ्याकडं बरेच ते असे होते कागद फुटले, ते काही प्रेम केले नाही.
हं.
आजही ज्यावेळेस आम्ही गेलो, एक वेळेस तो महाराजाचा असा प्रसंग आहे, तो प्रसंग सांगायला बसलो तुम्हाला बटन का काय.
हो, सांगा.
एक एक वेळ आम्ही इथून मी निघालो दर्शनासाठी, पवनूरवरून आंजीपर्यंत पायदळ जायचं.
हो, सांगा ना. हं. बरं.
तर त्यामध्ये आमची मा आईची माता होती, आई आजी गंगाबाई कडी.
हं. बरं.
आता तिनं मला भाकर दिली बांधून. त्यावेळेस ज्वारीच्या भाकरीचं खाणं होतं.
हं.
भाकर दिली आणि मग मी निघालो शिदोरी घेऊन. र आंजीहून येता येता एक मित्र मिळाला, त्यांनी सांगितलं, अरे म्हणे कुठे चालला भाऊ? म्हटलं मी चाललो म्हणलं लालूजीच्या दर्शनाला.
हो.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं का म्हणे बा मला येऊ दे.
हो.
मी म्हटलं बा माझ्याकडे फक्त पाच रुपये आहे, अडीच रुपये तिकीट होती आरवीची वर्धेवरून आ आंजीवरून.
हं.
तर म्हटलं पाच रुपये जाणून येणं माझ्या पुरतेच पैसे आहे.
हो.
त्यांनी सांगितलं का म्हणे बा मी म्हणे पाच रुपयातच तुम्हाला घडवतो म्हणे, पण मला येऊ दे.
हं.
मग त्यांनी ते सायकल घेतली आणि सायकलवर मला डबल सीट आर्वीपर्यंत नेलं. एवढंच नव्हे तर टाकरखेडपर्यंत नेलं. टाकरखेडले दुपारी आम्हाला बारा एक दोन वाजचा समय झाला अंदाजे.
हं.
त्यावेळेस तो म्हणे चला दर्शनाले. तर आम्ही का म्हटलं उन्हाचा टाईम, वर्धा नदीवर आम्ही आंघोळ केली आणि वासुदेव महाराजाचं दर्शन घ्यायचं बा म्हणून तिथे गेलो. वासुदेव महाराजाचं दर्शन घ्यायसाठी गेलो तर तो कसा त्यांच्या रांगेत बसला. त्या रांगेत बसल्यावर ते चिलम चालू असताना त्याने एक चिलमीचा दम लावला.
हं.
आता दम लावल्याच्या नंतर त्याला ते उपाशापोटी ते चिलम लागली.
हो.
आम्ही तिथून मग या नदीच्या त्या काठात तो होता, या काठं महाराज होते, या काठे आलो आणि त्याला म्हटलं एक नळ होता त्यावेळेस तिथे, एका झाडाखाली महाराज त्या खोपडीमध्ये असे बसले होते. समोर दोन बासे असे बांधून होते आणि लोकांची काही गर्दी नव्हती.
हं. हं.
मग मी म्हटलं चाल बा दर्शन घेऊ. हा त्या गेटवर बसला तर याला त्या चिलमीचा चक्कर आल्यामुळे हा उठेच नाही.
हं.
मी म्हटलं दर्शन गेलो, दर्शन घेतलं, दर्शन घेतलं. आता दर्शन म्हणजे कसं, गेलो नमस्कार केला, दुरूनच निघालो.
त्याला म्हटलं चाल, हा तिथं हो हो करे. मला वाटलं भूक लागली, आता बारा दोन वाजले, आपण जेवायला लागलो तर आपल्यापाशी एकट्यापुरती शिदोरी आहे, आपण जेव्हा जेवायला लागलो तर आपलं खाण्यात चाललं जाईल, ह्या येत नाही.
हो. हं.
त्याला म्हटलं नामदेव भाऊ चाल आता दर्शन घे. आणि माझा असा विचार की आपण दोघंही जेवायला बसलो तर सारखं खाण्यात जाईल, नाही तर माझी एकट्यापुरती शिदोरी आहे.
हो. बरं.
म्हणून मी त्याला आग्रह केला. तर आग्रह करा तर तो उठेच नाही. हां, मग एक तुमच्यासारखा एक माणूस आला, तो आला आणि तिथं नमस्कार केला महाराजाला. महाराज म्हणे मला काहीतरी मनात बसला बोलला तो. तर महाराजापाशी पहा एक वाटं भरून केळाच्या दोन तीन फण्या होत्या, त्यानं त्याला एक बंदी फणी दिली, केळाची बारा केळाची एक फणी दिली.
हं.
तो ते फणी घेऊन तिकडे निघाला. एक एक दोन एक दोन केळ त्यानं तोडले, प्रसाद दिला, निघून गेला. मी याला आग्रह करू का चाल आपण जेवण करू, दर्शन कर जेवण करू. मला भूक लागली. दुसरा आला, तोही काहीतरी महाराजापाशी बोलला, म्हणे महाराज माझी प्रकृती खूप बेकार, दुरूनच. तर महाराज त्यावेळेस एका स्टीलच्या वाट्यामध्ये पेढ्याचे हे होते, त्याने त्याला पाच आंजोळा पेढे दिले. हा आता चमत्कार. माझ्या मनामध्ये भुकीचा जरासा हे होता, मला वाटलं आपण गेलो कोणतं नमस्कार केला, आपण काही मागितलंच नाही, पण मागाव का, आपल्याला नाही बिमारी नाही काही, मागाव का.
हं.
मी पुन्हा तिसऱ्यांदा गेलो आणि सांगितलं म्हणे महाराज द्या. तर महाराज कानी तिथून जवळजवळ दोन फुटाच्या अंतरावर तंबाखाचा बटवा होता. महाराज असा लांब पणावले आणि तो बटवा उचलला आणि तो बटवा सोडला आणि त्यानं चिमटभर तंबाखू मला दिला हाती.
तुमच्या हातात दिलं.
त्यावेळेस मी म्हटलं देवा बाबा आमच्या का नशिबामधून तंबाखूचा, माझी इच्छा गेली केळात, माझी इच्छा गेली पेढ्यात, पण महाराजांनी मला तंबाखू चिमटभर दिला.
हं. हं, हं.
त्याच्यातून ते असा कसे सोडले आणि तंबाखू दिला. मी त्यावेळेस तंबाखू वगैरे काही खाऊ नये, परंतु महाराजाचा प्रसाद म्हणून मी त्याचा स्वीकार केला. तर मी तेव्हापासून बरेच दिवस मग तंबाखू खाल्ला, म्हणजे प्रसाद आहे बाबा, प्रसाद आहे म्हणून.
खाल्ला प्रसाद आहे.
तर महाराज तंबाखू खायचे प्यायचे, मार घडला, हो प्रसादच भेटला, हा प्रसाद भेटला.
हं. असा एक प्रसंग हा घडला तुमच्या बाबतीत. तो प्रसादच भेटला समजा एक.